असं त्याचं नाव ठेवले, कारण ते सूर्यप्रकाशात करण्यासाठी आहे. त्यांनी चंद्र नमस्कार का नाही म्हटले? कधी तुम्हाला हा विचार पडला? चंद्र नमस्कार का म्हणाला नाही? छाया नमस्कार का नाही म्हणाले? विठ्ठल नमस्कार का नाही म्हणाले? सूर्य नमस्कारच का? तर व्हिटॅमिन डी नावाची एक गोष्ट असते आपल्या शरीरामध्ये, ती हाडं बनण्यासाठी आवश्यक असते. जेव्हा अन्नातून आपण कॅल्शियम जसं घेतो तसंच व्हिटॅमिन डी घेतो, पण ते कमी प्रमाणात आपल्याला मिळतं. आणि म्हणून देवाने अशी व्यवस्था केलेली आहे, परमेश्वराने म्हणा, तुम्हाला जे म्हणायचं ते म्हणा, की सूर्यप्रकाशामध्ये जर तुम्ही बारा सूर्यनमस्कार केले तर सूर्याच्या सकाळच्या उन्हामुळे आपली सर्व स्किनमध्ये, त्वचेमध्ये व्हिटॅमिन डी तयार होतं. आता व्हिटॅमिन डी माझ्या चेहऱ्याला तयार झालं म्हणून पायाला मिळत नाही, कारण तिथल्या पेशी तिथल्या भागासाठी ते बनवतात. लक्षात आलं तुमच्या? म्हणून सूर्यप्रकाश सर्व दूर पडला पाहिजे. तुमच्या ही गोष्ट फार महत्वाची आहे की सूर्यप्रकाश संपूर्णपणे आपल्या शरीराला लागला पाहिजे आणि त्यासाठी सूर्यप्रकाशामध्ये बारा सूर्यनमस्कार आवश्यक आहेत. देवाला काय माहिती आहे माणसं कपडे एवढे घालतील, म्हणून आता आमच्याकडे सगळेजण कपडे कमी करतात हो, सूर्य व्हिटॅमिन डी मिळण्यासाठी. ओके, तर हसत पण नाही त्या पोरीनं, काय कळतच नाही मला काय बोलतो मी. ठीक आहे, तर व्हिटॅमिन डी म्हणून सूर्यनमस्कार हे आवश्यक आहे. हे तुम्हाला मी का सांगतो याची माहिती, की तुम्ही जेव्हा एखाद्या नर्सिंगसाठी सेवा कराल आपल्या एखाद्या पेशंटची, तर त्याला पंधरा वीस मिनिटं तरी सूर्यप्रकाश द्या, हे आवश्यक आहे. घरातल्या लोकांना समजून तुम्हाला सांगायचंय की ह्याला पंधरा मिनिटं तरी मला कोवळा सूर्यप्रकाश दिला पाहिजे, तो वयस्क असला तरी. त्यांनी दोन फायदे होतात. एक तर तुम्ही घरातल्यांना सांगितल्यामुळे आजोबाला तुमच्याबद्दल किंवा आजीला तुमच्याबद्दल प्रेम वाटतं की बाबा हा निसर्ग बघायला बाहेर तरी मला काढलं. नाहीतर तुम्हाला माहिती आहे एका कोपऱ्यात बसवतात फ्लॅटमध्ये तर, किंवा आजकाल गावागावात पण त्या अंगणामध्ये किंवा पडवीमध्ये म्हाताऱ्या म्हातारीला बसवतात. आलं लक्षात ना, की ज्यांनी सगळं करून दिलंय तुम्हाला त्याला तिथे कोंबून टाकावं. तर त्याला सूर्यप्रकाश ह्या व्हिटॅमिन डी करिता जरी तुम्ही समजून सांगितलं की आपल्याला दिला पाहिजे, त्यामुळे त्याला बाहेरचं वातावरण बघितल्यामुळे उत्साह येतो. निसर्गामध्ये एक अनोखी एनर्जी चालू असते कंटिन्युअस, जी आपल्या.